Spardhapariksha Digital Study 17 July 2025. चालू घडामोडी व दिनविशेष. 17 जुलै 2025 चालू घडामोडी. 1. पर्यटन व व्यापार. अ. भारताची पर्यटन क्षेत्रातील स्थिती. भारत पर्यटन अर्थव्यवस्थेत जगात आठव्या क्रमांकावर आहे. अमेरिका जगातील सर्वात मोठी पर्यटन अर्थव्यवस्था असलेला देश आहे. ब. बिमस्टेक पोर्ट्स परिषद. बिमस्टेक पोर्ट्स परिषदेची दुसरी आवृत्ती विशाखापट्टणम येथे पार पडली. 2. राजकारण व नियुक्त्या. अ. राज्यसभेचे नामनिर्देशित खासदार. राष्ट्रपतींनी अनुच्छेद 80 अंतर्गत चार जणांना राज्यसभेत नामनिर्देशित केले. ब. डॉक्टर मीनाक्षी जैन. शिक्षण क्षेत्रातील डॉक्टर मीनाक्षी जैन यांची राज्यसभेसाठी नामनिर्देशित खासदार म्हणून निवड. क. राष्ट्रीय वैद्यकीय आयोग. अभिजात शेठ यांची राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाच्या अध्यक्षपदी नियुक्ती झाली. 3. आंतरराष्ट्रीय संबंध. अ. भारत स्वित्झर्लंड व्यापार करार. भारताने नुकताच स्वित्झर्लंडसोबत मुक्त व्यापार करार केला आहे. ब. भारताची व्यापारी तूट जून 2025. भारताची व्यापारी तूट घटून 18.78 अब्ज डॉलर्स झाली आहे. 4. विमान वाहतूक व पुरस्कार. अ. सर्वोत्तम विमान कंपनी 2025. कतार एअरवेजला 2025 साली जगातील सर्वोत्तम विमान कंपनीचा पुरस्कार मिळाला. कतार एअरवेजने हा पुरस्कार नऊव्यांदा पटकावला आहे. ब. भारतातील टेस्ला शोरूम. टेस्ला कंपनीने भारतातील पहिले शोरूम मुंबई येथे सुरू केले आहे. 5. क्रीडा क्रिकेट. अ. मिचेल स्टार्कचा विक्रम. मिचेल स्टार्कने कसोटीत 15व्यांदा पाच अधिक विकेट घेतल्या व 400 विकेट्सचा टप्पा गाठला. ब. वेस्ट इंडिजची निचांकी धावसंख्या. वेस्ट इंडिज कसोटीत 27 धावांवर बाद झाला, जो दुसरा सर्वात कमी स्कोर आहे. क. न्यूझीलंडचा विक्रम 1955. 1955 मध्ये न्यूझीलंड संघ 26 धावांवर सर्वबाद झाला होता. 6. ऑलिम्पिक व क्रिकेट. अ. क्रिकेटचे पुनरागमन. क्रिकेटचा समावेश 2028च्या लॉस एंजलिस ऑलिम्पिकमध्ये होणार आहे. 2028च्या ऑलिम्पिक स्पर्धा लॉस एंजलिस येथे आयोजित केल्या जातील. ऑलिम्पिकमध्ये क्रिकेटचा समावेश तब्बल 128 वर्षांनी होणार आहे. 7. विविध. अ. कृषी समृद्धी योजना. महाराष्ट्र राज्यात कृषी समृद्धी योजना राबविण्यात येणार आहे. ब. शुभांशु शुक्ला अंतराळ प्रवास. शुभांशु शुक्ला हे आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात 18 दिवस वास्तव्य करून परतले. क. धार्मिक अवमानविरोधी विधेयक. पंजाब राज्याच्या विधानसभेत धार्मिक अवमानविरोधी विधेयक सादर करण्यात आले आहे.
जुलै 17 दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. 1802, मोदी लिपीतून पहिल्यांदाच मुद्रण करण्यात आले. जन्मदिवस. 1921, अन्नपूर्णा एक शिखर पहिल्यांदा मॉरिस हेरझॉग यांच्यासोबत सर करणारे फ्रेंच गिर्यारोहक लुई लाचेनल यांचा जन्म. मृत्यू 25 नोव्हेंबर 1955. मृत्यू दिवस. 1790, स्कॉटिश अर्थशास्त्रज्ञ आणि तत्त्ववेत्ता ॲडम स्मिथ यांचे निधन. जन्म 5 जून 1723.